तर नमस्कार मित्रांनो, आता खूप ऊन पडलेलं आहे. आपण आता एक एक करून गाई धुणार आहे. चला तर मग पहिल्यांदा आधी या गायला बांधून घेऊया. ते तर आपण बोर चालू केलेली आहे. हिला घासून घासून आपण पांढरे शिपट करणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आता चांगलं ब्रशने घासतो या गायला, नंतर न पाणी मारतो. आता ही सध्या आपण गाय धुवून काढलेली आहे. अजून ती बाकीच्या गायी धुवून काढायच्या आहेत. ती गाय धुतल्यावर कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा.